नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. निवडणुकीचा हंगाम जोरात सुरू आहे. निवडणुकीचे टप्पे एकापाठोपाठ एक हळूहळू पूर्ण होत आहेत. निवडणुकांच्या प्रचार सभांना रंगत आलेली आहे आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दोन सभा महाराष्ट्रात पार पडल्या. आता पुण्यामध्ये एक सभा होईल थोड्या वेळामध्ये, त्याचा समाचार मी कदाचित उद्या घेईन. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते भाजपच्या निवडणूक नीतीबद्दल, रणनीतीबद्दल. आणि ती रणनीती अशी आहे की ती लबाडीची रणनीती आहे. म्हणजे इलेक्शन कुठल्याही पद्धतीने जिंकायचं, जिंकण्यासाठी काहीही सगळे फंडे वापरायचे इलेक्शन जिंकण्याचे. म्हणजे त्याच्यामध्ये युक्त्या असतील, गनिमी कावे असतील, लबाडे असतील, सगळं काही, पण काहीही करून आम्हाला निवडणूक जिंकायची आहे. याचा अर्थ भाजपला आत्मविश्वास वाटत नाही आहे. नरेंद्र मोदी लोकसभेमध्ये एका चर्चेच्या वेळी म्हणाले होते की समोर तुम्ही जे सगळे विरोधी पक्षाचे लोक बसलेले आहात ते पुढच्या वेळी कदाचित तुम्हाला प्रेक्षकांच्या गॅलरीत यावं लागेल, म्हणजे तुम्ही इथे नसालच कोणी. म्हणजे विरोधी पक्षमुक्त भारत त्यांना हवा आहे असे बोलायचं आहे. 400 पार असं ते म्हणतायत. मग एवढा जर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही लबाड्या का करताय? म्हणजे सुरतमध्ये काँग्रेसचा जो उमेदवार, लोकसभेचा उमेदवार होता, त्याचा अर्ज बाद ठरवण्यात आला. म्हणजे त्याला जे अनुमोदक होते त्या अनुमोदकांच्याबद्दल काही आक्षेप घेण्यात आले, मग ते अनुमोदक जे होते तेच गायब झाले, ते पत्ताच लागेना त्यांचा. आणि त्यानंतर काँग्रेसचा जो उमेदवार होता तो बाद ठरला. बाकीचे जे अर्जदार होते त्यांनी अचानकपणे माघार घेतली. म्हणजे हे सगळं ठरवून करण्यात आलेलं होतं. म्हणजे आपल्या विरोधात कोणी उमेदवारच असू नये अशा प्रकारे निवडणुकीपूर्वीच विजय मिळाला त्यांना. म्हणजे निवडणूक न होता विजय मिळाला त्यांना, भाजपच्या उमेदवाराला. मला सांगा तुम्ही की कुस्ती न करता एखादा कुस्तीगीर जर जिंकला, ऑलिम्पिकमध्ये भाग न घेता एखाद्याला विजय मिळाला तर त्यात समाधान काय? जिंकण्याचं समाधान तर तुम्हाला मिळालं पाहिजे ना. पण तुम्ही अशा प्रकारे लबाडीने विजय मिळवताय. आता तो जो काँग्रेस उमेदवार सुरतचा होता त्याच्यावरती काँग्रेसने कारवाई केलेली आहे. म्हणजे तो मिळालेला होता भारतीय जनता पक्षाला आतून, हेच त्याच्यामधनं दिसून येत आहे. म्हणजे ज्या प्रकारे फसवणूक करून एक प्रकारे निवडणूक जिंकून घेतली सुरतनी, त्यांनी त्या सुरतने एक वाट दाखवली. ही सुरतची लूटच म्हणायला पाहिजे. त्यानंतर बघा, आजची ताजी बातमी अशी आहे की मध्य प्रदेशात इंदूरमध्ये इंदूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अक्षय कांती बम यांनी अचानक आपला उमेदवारी अर्जच मागे घेतला आणि अर्ज मागे घेतल्यानंतर थेट भाजपत प्रवेश घेतला त्यांनी. कैलास विजयवर्गीय यांनी ट्विट करून, भाजपचे नेते आणि मंत्री, राष्ट्रीय स्तरावर काम करणारे नेते होते ते, आता ते मंत्री आहेत मध्य प्रदेशमध्ये, त्यांनीच ही माहिती ट्विट करून दिली आणि एक सेल्फीसुद्धा त्यांच्याबरोबर एक सेल्फी शेअर केला त्या बम यांच्याबरोबर काढलेला कैलास विजयवर्गीय यांनी. आता आणि अक्षय बम यांचं मोदी, नड्डाजी, मुख्यमंत्री मोहन यादव आणि प्रदेशाध्यक्ष VD Sharma यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये स्वागत आहे असं ट्विट यांनी केले. कोणी? कैलास विजयवर्गीय यांनी. म्हणजे त्यांना याच्यामध्ये एक फार मोठा आपण पराक्रम गाजवला असं वाटतं. म्हणजे जो मुख्य विरोधातला उमेदवार होता भाजपचा तोच नाही आता, त्यांनीच माघार घेऊन भाजपत प्रवेश केलेला आहे. आता ही लबाडी कशी आहे? तुम्हाला जर भाजपत प्रवेश करायचा होता तो अगोदर का नाही प्रवेश केला तुम्ही? आणि भाजपचंच तिकीट मिळवायचं आणि भाजपतर्फेच निवडणूक लढवायची, पण तसं केलं नाही. काँग्रेसचा उमेदवार रिंगणात राहूच नये यासाठी केलेली ही युक्ती. आणि बम यांच्यावर दडपण कसं आणलं तर बम यांच्यावर एका महिलेचं प्रकरण, काहीतरी महिलेच्या विनयभंगाचं किंवा काहीतरी असं प्रकरण त्यांच्यावरती जुनं आहे ते उकरून काढलं. दुसरं म्हणजे कोणाला तरी ठार मारण्याचा कट यांनी रचला अशा प्रकारचा आरोपही यांच्यावर ठेवण्यात आला, त्यामुळे ते घाबरले, दडपण आणलं गेलं त्यांच्यावरती, जुनं प्रकरण काहीतरी उकरून काढलं आणि मग ते भाजपमध्ये गेलं. म्हणजे एक प्रकारे कनपट्टीवरती बंदूक ठेवून त्यांना भाजपमध्ये नेलं. ज्या प्रकारे रवींद्र वायकर यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतनं तिकडे अक्षरशः फरफटत नेलं आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी ते जेव्हा शिंदे सेनेत दाखल झाले तेव्हा ते आणि त्यांच्या पत्नी, त्यांच्या कुटुंबियांचे चेहरे अत्यंत तणावपूर्ण अशा प्रकारचे होते. आता ही सुरतची गोष्ट झाली, इंदूरची गोष्ट झाली. इंदूरमध्ये सुमित्रा महाजन या भाजपच्या लोकसभेच्या अध्यक्ष होत्या, भाजपच्या नेत्या मोठ्या, त्यांनाही गेल्याच वेळी मोदी शहांनी बाजूला केलं, हा भाग वेगळा. पण सुमित्रा महाजन म्हणजे तर काय, म्हणजे शुद्ध सगळा व्यवहार, आचार व्यवहार याचं प्रतीक. भाजप म्हणजे तर काय, चारित्र्य संपन्नतेचं प्रतीक. इंदूर तर क्लीन सिटी, देशातला नंबर 1 स्वच्छ शहर म्हणून इंदूरचा गौरव आहे. अशा इंदूरमध्ये भारतीय जनता पक्षाने असा गलिच्छ व्यवहार करावा आणि काँग्रेसच्या उमेदवारावरती प्रेशर आणून लबाडीने रिंगणात कोणी असूच नाही म्हणून त्याला खेचून आपल्याकडे घ्यावं. म्हणजे निवडणुकीपूर्वीच इंदूरमध्येही विजय मिळाला. आता अजून एक उदाहरण आहे, ते अन्य ठिकाणचं उदाहरण आहे, ते मला वाटतं खजुराहोचं उदाहरण आहे. आणि तिथे इंडिया आघाडीच्या समाजवादी पार्टीच्या मीरा यादव या उमेदवार म्हणून उभ्या होत्या इंडिया गटानं. त्यांनी अर्ज भरला. अर्ज भरल्यावरती जो रिटर्निंग ऑफिसर होता तो बघतो अर्ज, त्यात काही त्रुटी असली तर सांगतो, पण त्यांनी काहीच आक्षेप घेतला नाही तेव्हा. आणि आयत्या वेळी त्यांच्या अर्जामध्ये तांत्रिक कारणावरून ते नामांकन रद्द आहे म्हणून सांगून टाकलं आयत्या वेळी. आता खजुराहोमध्ये सुद्धा इंडिया आघाडीचा म्हणजे कोणीच नाही, ना काँग्रेसचा ना समाजवादी पार्टीचा. आता ती निवडणूक सुद्धा ती तिथेही त्यांनी खिशात घातलं. बाकीचे काही उमेदवार आहेत पण प्रमुख उमेदवार नाही ना तिथे. बघा कशी लबाडी आहे आणि ही लोकतंत्राची हत्या आहे अशी टीका अखिलेश यादव जे समाजवादी पार्टीचे अध्यक्ष आहेत त्यांनी केलेली आहे. बघा त्यांनी असं काय म्हटलंय की हस्ताक्षर बरोबर नव्हतं, हस्ताक्षर बरोबर नव्हतं, मीरा यादव यांचा आक्षेप घेण्यात आला. मग बरोबर नव्हतं तर मग फॉर्म का स्वीकारला त्यांचा, असा आक्षेप अखिलेश यादव यांनी घेतला आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही हा लबाडीचा व्यवहार केला आणि याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांवरती सुद्धा दडपण होऊन त्यांच्याकडून हे सगळं करून घेतलेलं आहे. बघा chandigadh महानगरपालिकेमध्ये अलीकडे ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भाजपने अशीच निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांकरवी लबाडी करून आपला माणूस महापौरपदी निवडून आणला. त्याच्या विरोधात कोर्टात गेले हे सगळे लोक आणि कोर्टात ताशेरे, सुप्रीम कोर्टाने अक्षरशः बिन पाण्याने केलं, बिन पाण्याने केले यांची कोर्टाने हजामत केली आणि तो भाजपचा महापौर त्याला तिकडनं हाकलून लावलं तिकडनं. आणि मग आम आदमी पक्षाचा तिथे जो आम आदमी पक्षाचा नेता हा महापौरपदी बसला. सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करावा लागला. भाजपच्या या बदमाशीवरती सुप्रीम कोर्टाने अक्षरशः ताशेरे ओढले तिथे. आता ज्याचा उल्लेख मी करतो खजुराहोमध्ये, आपण हस्ताक्षर म्हणजे मी ज्याचा हस्ताक्षर म्हणतो ते हस्ताक्षर म्हणजे सही, ऑटोग्राफ, सही. ती सहीबद्दल आक्षेप होता तर ऑन the spot सांगायचं ना तुम्ही. म्हणजे तुम्हाला हे उदाहरण सांगतो कसं की ट्रॅफिक पोलीस अनेक ठिकाणी सिग्नल माणूस तोडत असेल, पुढच्या कॉर्नरला दबा धरून बसलेले असतात की कोणी ट्रॅफिकचे नियम सिग्नल तोडतोय का, नियम तोडतोय, नियम तोडले की ते लगेच तिथे येतात आणि वसुली करतात. कधी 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 मी बहुसंख्य वेळा ती वसुली अशी असते की मी काही पावती फाडत नाही आणि तुमच्याकडनं पैसे खातात ट्रॅफिक पोलीसवाले. अशाच प्रकारची हा व्यवहार जो आहे तो या निवडणूक अधिकाऱ्यांकडून झालेला आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि काँग्रेसच्या किंवा समाजवादी पार्टीच्या नेत्यांनी ही लोकतंत्राची, लोकशाहीची हत्या आहे असं म्हटलेलं आहे आणि ते योग्यच आहे. मी तुम्हाला यांच्या लबाड्या कशात, म्हणजे तुम्हाला लबाड्या कशात तुम्हाला सांगतो. आता बघा, अजितदादा पवार, सुनेत्राताई पवार वगैरेंवरचे सगळे आरोप आहेत जे राज्य सहकारी बँकेच्या प्रकरणातले, ते सगळे रद्द करून टाकलेले. 25,000 कोटींचा राज्य सहकारी बँकेत पैसा खाल्ला खाल्ला असं देवेंद्र फडणवीस छाती बडवून सांगत होते. काय झालं त्याच्यामधनं? सगळे आरोपच मागे घेतलेले आहेत आणि हे महाराष्ट्र महायुती सरकारने केलेले आहे. आणि ते आरोप मागे घेतल्यावरती त्याच्या आधारे ईडी काहीच करणार नाही. आता ईडीचा सगळी केस त्याच्यावरती अवलंबून होती. मग आता अजितदादांचा, सुनेत्रा पवार वगैरेंचा भ्रष्टाचाराचं काय झालं? मग तुम्हाला निवडणुकीमध्ये जिंकण्याबद्दलचा आत्मविश्वास नव्हता फडणवीसांना, म्हणून इतर पक्ष फोडून तुम्ही तुमच्याकडे घेतलेले आहेत आणि म्हणताय आम्हाला 45 मिळतील, 45 मिळतील, 48 पैकी 48 मिळतील असंही ते म्हणाले. मग एवढे मिळणार होते तर अजितदादांना, अशोक चव्हाणांना वगैरे फोडलं का तुम्ही? आणि मी तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे मी निवडणुकीत लबाडी केली त्याचप्रमाणे अजितदादा आणि अशोक चव्हाणांना त्यांनी फोडलं, पण फोडण्याच्या अगोदरच त्यांच्याशी त्यांचं संगनमत झालं असणार. बघा, अजितदादा पवार गेल्या वर्षी वज्रमूठ सभेमध्ये महाविकास आघाडीच्या भाषणं करत होते, तेव्हापासून निवडणुकीची तयारी महाविकासची चालू होती. या निवडणुकीच्या तयारीची स्ट्रॅटेजी काय आहे, काय काय चर्चा चालू आहे, ही अजितदादांकडनं यांनी माहिती घेतली असेल आणि उशिरा त्यांचा प्रवेश करून घेतला महायुतीमध्ये. अशोक चव्हाण हे तर वाटाघाटीमध्ये सामील होते महाविकास आघाडीच्या तीन पक्षांमधल्या. शेवटपर्यंत ती सगळं माहिती जी आहे ती ते देवेंद्र फडणवीसांना देत असणार आणि उशिरा त्या म्हणजे आले, पण त्याच्या अगोदरपासून यांचं संगनमत त्यांच्याशी असणार. या लबाड्या नाही आहेत, ही फसवणूक नाही आहे, ही मतदारांशी हा विश्वासघात नाही आहे, काय चाललंय हे? आता दुसरी गोष्ट, याच्या बातम्या ज्यांनी द्यायला पाहिजे तो गोदी मीडिया या प्रकारे बातम्या देत नाही आहे, या प्रकारे आक्रमकपणे बातम्या देत नाही. मी तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो खोटारडेपणाचं, की कांद्याच्या संदर्भामध्ये फडणवीस काय म्हणाले की आम्ही कांद्याची निर्यात बंदी उठवली, पण यांना ते आवडले नाही म्हणे, आवडलं नाही आणि त्यामुळे हे आमच्यावर टीका करत सुटलेले आहेत, यांना काही करता आलं नाही, आम्ही निर्यात बंदी उठवली. पण ती निर्यात बंदी कशी उठवलेली आहे?
ती टप्प्याटप्प्याने अत्यंत कमी कोटा दिलेला आहे आणि मुळात निर्यात बंदी आहेच ना, पूर्णपणे उठवलेली नाही ती. त्यामुळे कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक केली जाते, ती फडणवीस करतायत, भाजप करते. आणि हे मीडिया त्या पद्धतीने आक्रमकपणे, तुम्ही बघा टेलिव्हिजन माध्यमावरती नाशिकमधल्या, धुळ्यामधल्या, जळगावमधल्या कांदा शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे तो त्या पद्धतीने दाखवला जातो का दाखवला जात नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. मी एका पाठोपाठ एक आपल्याला उदाहरणं सांगतोय. जो भाजप नैतिकता, संस्कार वगैरे म्हणतो तो कशा प्रकारे हे सगळं चाललेलं आहे भारतीय जनता पक्षाचं, याची उदाहरणं बघून उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय आणि त्याच्यावरून या भाजपच्या सगळ्या लबाड्यांवरती कसा प्रकाश पडतोय तो तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे मी सुरतचं उदाहरण सांगितलं, ते काँग्रेसचे निलेश कुंभाणी ते तर आता बादच ठरले. त्यानंतर इंदूरचं उदाहरण सांगितलं, त्यानंतर खजुराहोचं उदाहरण सांगितलं, त्यानंतर अजितदादा पवार, अशोक चव्हाण यांच्या लबाड्या तुम्हाला सांगितल्या. आणि याच्यामध्ये ताजं उदाहरण असं आहे, दोन उदाहरणं. दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये अगोदरपासून भांडणं होती, त्या भांडणाचा आनंद भाजप घेत होता. या दोन पक्षामध्ये भांडणं झाली, युती झाली नाही तर आपल्याला गेल्या वेळेप्रमाणे लोकसभेच्या 7च्या 7 जागा जिंकता येतील दिल्लीमधल्या असं वाटत होतं भाजपला. पण इंडिया आघाडीमध्ये आम आदमी पक्ष गेला, त्यांची तिथे आघाडी झाली. भले पंजाबमध्ये काय झालं असेल ते झालं असेल, पण दिल्लीमध्ये काँग्रेस आणि भाजपची आघाडी झाली, त्याच्यामुळे भाजपचं धाबा दणाणलं. आता काय करायचं? मग काय केलं त्यांनी, अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं. मग अरविंद केजरीवाल भ्रष्ट आहेत म्हणून सांगितलं. अरविंद केजरीवालांनी बाहेर अत्यंत प्रभावी प्रचार ते करतात, करू नये त्यांनी, करता येऊ नये त्यांना, म्हणून तुरुंगात टाकलं त्यांना. त्याच्या अगोदर हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकलं, म्हणजे झारखंडमध्ये मुख्यमंत्र्यालाच तुरुंगात टाकल्यामुळे त्यांनी दुसऱ्यांकडे कार्यभार सोपवला. म्हणजे झारखंडमध्ये स्पर्धा नको, दिल्लीमध्ये स्पर्धा नको. आता त्याच्या वरताण म्हणजे काय, दिल्लीमध्ये जे दिल्ली काँग्रेसचे प्रमुख आहेत लवली, त्यांनी अचानकपणे राजीनामा दिलेला आहे. आता अचानकपणे राजीनामा दिल्यावर ते म्हणाले की मी काही काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला नाही, मी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेसने ताबडतोब कारवाई करून त्यांच्यावर कारवाई केली, त्यांच्यावर हकालपट्टी केली त्यांची. आणि ते असं म्हणाले की मी पक्षात राहीन, म्हणजे पक्षात राहून अजून काही लोकांना बरोबर घ्यायचं आणि आतून बंड करायचं असा त्यांचा कावा होता. आणि मी तुम्हाला सांगतो की आता ते काही दिवसात भाजपत जाणार, म्हणजे उद्याच जातील कदाचित किंवा आजही गेले असतील आत्तापर्यंत लवली, आणि त्यांच्याबरोबर अन्य लोकसुद्धा जातील काँग्रेसचे.
म्हणजे काँग्रेसचं नीतिधैर्य कमी व्हावं म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे आम आदमी पक्षाचे जे मंत्री होते राजकुमार चव्हाण, त्यांच्यावर तर दडपण आणलं, त्यांच्यावर सुद्धा आरोप ठेवण्यात आले आणि तेही मग त्यांनी राजीनामा देऊन टाकला. आता ते भाजपच्या छावणीत. कशा कशा प्रकारे काय काय गोष्टी चालल्या आहेत बघा. म्हणजे एक तर तुमच्या कानावरती बंदूक ठेवायची आणि तुम्हाला फरफटत खेचत पक्षामध्ये घेऊन आणायचं. काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते बाद ठरवायचे. समाजवादी पार्टी असेल, अन्य पक्षाचे उमेदवार, याच्या पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी घडतील. आणि 400 पारचा टप्पा गाठण्यासाठी मतदान होण्यापूर्वीच असा विजय प्राप्त करेल भाजप. अशा प्रकारे खोटारडेपणा करून, लबाड्या करून, कावेबाज करून, कपटनीती करून यांनी कशा कशा लबाड्या केल्या आहेत हे तुम्हाला माहिती असेल. मी तुम्हाला उदाहरण सांगतो की गेल्या वेळी चौकीदार चोर है असा प्रचार राहुल गांधींनी केल्यानंतर कोर्टाकडून तंबी देण्यात आली. राफेल प्रकरणातला भ्रष्टाचार सिद्ध होऊ शकला नाही हे खरं आहे, पण राफेल प्रकरण जेव्हा प्रशांत भूषण आणि अन्य काही नेत्यांनी, अन्य काही लोकांनी मिळून CBIचे तेव्हाचे प्रमुख आलोक वर्मा यांच्याकडे दिलं, तेव्हा ते त्यांनी केवळ दाखल करून घेतलं आणि केवळ तो त्यांचा अपराध मानून मग आलोक वर्मांची हकालपट्टी तिकडनं करण्यात आली. आणि तिथे जे राहुल अस्थाना होते त्यांच्याकडे त्यांना सगळी सूत्र सोपवायची होती, कारण तो त्यांचा माणूस होता, राहुल अस्थाना आहे. पण ते शक्य झालं नाही. दोघांनाही तिथून बाजूला करा असं कोर्टाला सांगावं लागलं. पण त्यानंतर राहुल अस्थाना यांना महत्त्वाच्या ठिकाणी पोस्टिंग देण्यात आली आणि आलोक वर्मांना पूर्ण बाजूलाच करून टाकण्यात आलं. म्हणजे CBIवरती सुद्धा कशा प्रकारे प्रेशर आणण्याचा प्रयत्न झाला हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच प्रकारे निवडणूक रोख्यांचं प्रकरण असेल किंवा अदानींचं प्रकरण असेल, निवडणूक रोख्यांच्या प्रकरणातल्या तर भाजपच्या लबाड्या उघड झाल्या की ज्यांच्यावरती आरोप ठेवले, ज्या कंपन्यांवरती किंवा ज्या कंपन्यांची संबंधित असलेल्या लोकांवर, त्यांना तुरुंगात टाकायचं किंवा तुरुंगात टाकण्याच्या धमक्या द्यायच्या आणि मग त्यांच्याकडनं त्यांनाच निवडणूक रोखे खरेदी करायला लावायचे. अशा गोष्टी भाजपने केल्या. गौतम अदानी यांना सर्व कंत्राटं द्यायची, सर्व, आणि त्यांच्याकडून वेगवेगळे फायदे घ्यायचे. म्हणजे सगळ्या कंपन्यांनी केवळ भाजपला पैसा द्यावा, त्या बदल्यात त्यांना धोरणात्मक फायदे अशीच धोरणं ठरवायची. टेलिकम्युनिकेशन्स असेल, पोर्ट असेल, विमानतळ असतील, अशी धोरणं ठरवायची की ज्याचा त्या कंपन्यांना लाभ होईल. मुंबई एअरपोर्ट ज्यांच्याकडे होता त्या कंपनीवरती त्याच्या चौकशा लावण्यात आल्या. त्या चौकशा लावण्यात येऊन मग त्या कंपनीने माघार घेतली आणि तो एअरपोर्ट अदानींच्या हवाली करण्यात आला. NDTVच्या प्रणय रॉय यांच्या कंपनीवर त्यांच्या घरावर छापे टाकण्यात आले. मग ते बाजूला होऊन त्यांची कंपनी अदानींच्या ताब्यात देण्यात आली. याला काय म्हणायचं आहे? म्हणजे किंवा महाराष्ट्रामध्ये रश्मी बर्वे ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांच्या जात प्रमाणपत्रासंबंधी आक्षेप घेऊन 4 दिवसात त्यांच्यावर कारवाई करून त्यांचं जात प्रमाणपत्रच रद्द करण्यात आलं आणि मग त्या निवडणूक लढू शकल्या नाहीत. मग त्यांच्या पतीला त्या ठिकाणी रिंगणात उतरावं लागलं. कशा प्रकारे धमक्या देऊन, दबावतंत्र आणून, लबाडे करून, निवडणूक अधिकाऱ्यांशी संगनमत करून किंवा निवडणूक रोख्यांबाबत जर बघितलं आपण तर संपूर्ण यंत्रणेशी संगनमत करून, उद्योगपतींशी संगनमत करून किंवा काँग्रेसमध्ये असेल किंवा समाजवादी पार्टीतल्या लोकांशी आतून संधान साधून विरोधातले पक्ष आतून पोखरून टाकायचे, त्यांच्यावर दबाव आणायचा, खोटे गुन्हे दाखल करायचे आणि आपल्याकडे फरफटत आणायचं. निवडणूक अक्षरशः जिंकून घ्यायची वेगवेगळ्या मार्गाने. हा जो फंडा आहे तो अक्षरशः भयंकर आहे. भारतामध्ये भाजपने सुद्धा मोदी शहांच्या पूर्वी अशा प्रकारच्या गोष्टी केल्या नव्हत्या. म्हणजे EVMबद्दल शंका ज्या आहेत त्या शंका घेण्यात काही अर्थ नाही आता, कारण सुप्रीम कोर्टाने त्याबद्दल निवाडा दिलेला आहे. पण याचं काय करायचं आपण? हे जे इलेक्शनचे भाजपचे फंडे आहेत त्याचं काय करायचं? लोक हो जागे व्हा, मतदारांनो जागे व्हा, तुम्ही डोळ्यावरती पट्टी घालून ठेवू नका, धृतराष्ट्र बनू नका. ही लोकशाहीची उघड उघड हत्या सुरू आहे. लोकशाहीचा केवळ हा देखावा आहे. लोकशाही ही हमारी माँ है असं नरेंद्र मोदी म्हणतात, संसदेपुढे माथा टेकतात, पण हे सगळं नाटक आहे. आज भाजपला याचा फायदा होतोय, उद्या दुसरा कुठलाही पक्ष येईल, काँग्रेस येईल, समाजवादी पार्टी येईल, तो जर असं करायला लागला तर या लोकशाहीला काय अर्थ आहे? अरे तुम्हाला आणि आत्मविश्वास आहे ना, समोर कोणीच नाही मल्ल असं वाटतंय, ते हे कशाला करताय? निर्भय आनंद घ्या ना, प्रतिपक्षाला विरोधी पक्षाला साफ करा तुम्ही आणि मग लोक तुमचा जय जयकार करतील, त्याचा तो आनंद आहे.
रास्त मार्गाने लोकशाही पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा जो आनंद आहे तो घ्या ना मोदीजी, शहा, नड्डाजी, तो आनंद घ्या, देवेंद्र फडणवीस तसा आनंद घ्या. पण हा तुम्ही लबाड्या करून आनंद घेताय. हे इलेक्शनचे फंडे जे आहेत ते अत्यंत चुकीचे आहेत. ही गुन्हेगारीच आहे एक प्रकारची, आणि मतदारांनी जागं होऊन या गुन्हेगारीचा निषेध केला पाहिजे. राजकीय पक्षांनी सुद्धा याच्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली पाहिजे, निवडणूक आयोगाकडे सुद्धा, आणि मतदारांना मतदानातून यावर प्रतिक्रिया देता येऊ शकते. पण हे अतिशय भयंकर चाललेले लोकशाहीचा मुर्दा पडतोय अक्षरशः, आणि जागे व्हा असं मी कळकळीचं आवाहन आपल्याला करतोय. त्यामध्ये भाजप, काँग्रेस, सपा असं नाही, उद्या कोणीही असं केलं तरीसुद्धा मी त्याचा निषेधच करेन, हे लक्षात ठेवा. आज इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा कळकळीचा संदेश पोचवत राहा असं सांगतो, असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.